सावित्रीबाई फुले रुग्णालयात चार दिवसांच्या बाळाचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आरोप करत आरोग्य अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. मात्र दूध पिताना श्वासनलिकेत दूध गेल्यानं या बाळाचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता वर्तवत शवविच्छेदनानंतर नेमकं कारण समजेल असा खुलासा महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांनी केलाय.
Kolhapur महापालिकेच्या सावित्रीबाई फुले रुग्णालयात सान्वी गावडे ही महिला प्रसूतीसाठी दाखल झाली होती. चार दिवसांपूर्वी तिची नैसर्गिक प्रसूती होऊन मुलगा झाला होता. मात्र सोमवारी रात्री या बालकाचा मृत्यू झाला. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप सूरज गावडे आणि त्यांच्या नातेवाईकांनी केलाय. या प्रकरणी गावडे कुटुंबीय तसंच हिंदू एकताच्या कार्यकर्त्यांनी सावित्रीबाई फुले रुग्णालयातील आरोग्य अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. याबाबत महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांनी खुलासा केला असून बाळाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याची चौकशी सुरू आहे. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं नेमकं कारण कळेल असं डॉक्टर पावरा यांनी सांगितलं.
सावित्रीबाई फुले रुग्णालयामध्ये अ, एक पाच वर्ष दिवसाचा बाळ आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण आता इन्क्वायरी पण करतोय आणि पोस्टमार्टमला पाठवलेलं आहे. रिपोर्ट काय येतो ते बघून पुढच्या आपण कारवाई करणार आहे.